मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, रजा रोखीकरण संदर्भात उच्च न्यायालयाचा एक महत्त्वपूर्ण दिलासादायक निर्णय कर्मचाऱ्यांकरता आलेला आहे. त्याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहोत. तेव्हा मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक सुद्धा करायला विसरू नका. तर मित्रांनो, रजा रोखीकरण संदर्भात उच्च न्यायालयाकडून अत्यंत महत्त्वपूर्ण निकाल देण्यात आलेला आहे. यामुळे याचिका कर्मचाऱ्यास मोठा दिलासा प्राप्त झालेला आहे. याबाबत कर्मचाऱ्यांच्या अधिकाऱ्यांचे उल्लंघन केल्याप्रकरणी सहा टक्के व्याजाने सदर रजा रोखीकरण लाभ देण्याबाबत उच्च न्यायालयाकडून सदर आस्थापना कार्यालयास सूचित करण्यात आलेले आहेत. कर्मचाऱ्याने सेवा कालावधीमध्ये जमावलेल्या रजेचे आर्थिक लाभ सेवानिवृत्तीनंतर रजा रोखीकरण या बाबीखाली कर्मचाऱ्यास दिले जाते. रजा रोखीकरण हे एक प्रकारचे वेतनासारखेच असून सदर लाभ कर्मचाऱ्यास न देणे हे घटनात्मक अधिकारांपासून वंचित ठेवणे असे आहे. याबाबत विदर्भ कोकण ग्रामीण बँकेचे कर्मचारी श्री दत्ताराम सावंत व सीमा सावंत यांनी रजा रोखीकरणाचा लाभ मिळावा याकरिता उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केली होती. सदर याचिकेवर उच्च न्यायालयाकडून सुनावणी देण्यात आली आहे. यामध्ये उच्च न्यायालयाने निकाल देत म्हटले आहे की कर्मचाऱ्यास रजा रोखीकरणापासून वंचित ठेवणे हा एक प्रकारे अप अपघटना हा एक प्रकारे अघटनात्मक बाब असून सदर कर्मचाऱ्यास रजा रोखीकरणाचा लाभ हे पूर्वलक्षी प्रभावाने सहा टक्के व्याजासह अदा करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. यामुळे सदर कर्मचाऱ्यांना दिलासा प्राप्त झाला आहे. यापैकी दोघांनीही एकोणतीस वर्षाची सेवा पूर्ण केल्यानंतर दत्ताराम सावंत यांच्या खाती दोनशे पन्नास विशेषाधिकार रजा जमा होतील. सदर दोनशे पन्नास दिवसाचे रजा रोखीकरण हे सहा लाख सत्तावन्न हजार चारशे चौपन्न रुपये मिळणे अपेक्षित आहे. तर सीमा सावंत यांच्या खाती दोनशे जार दहा रजा शिल्लक होत्या, त्यांना एकूण चार लाख सहासष्ट हजार आठशे तीस रुपये आर्थिक लाभ मिळणे अपेक्षित आहे. परंतु बँकेमार्फत सदा कर्म सदर कर्मचाऱ्यास रजा रोखीकरणाचे लाभ अदा करण्यास मनाई केल्यास सदर कर्मचाऱ्यांनी उच्च न्यायालयामध्ये आठ टक्के व्याजासह लाभ अदा करण्यास मागणी केली असता उच्च न्यायालयाकडून सदर लाभ हा सहा टक्के व्याजासह अदा करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. तर मित्रांनो, पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.